मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अकोले तालुक्याचे भाग्यविधाते, आदर्श राजकारणी व्यक्तिमत्व, अकोले मतदारसंघाचे दमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शुभम यादव, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. शुभेच्छुक अक्षय घुले, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. शुभेच्छुक आरंभ डोअर इंडस्ट्री अँड कंस्ट्रक्शन, दरवाजांचे होलसेल विक्रेते. ठिकाण देवठाण रोड, अगस्ती कॉर्नर, इच्छामणी गणेश मंदिर शेजारी, अकोले. संपर्क त्र्याऐंशी नव्वद सेहेचाळीस बत्तीस अठ्ठ्याऐंशी, सत्तर त्र्याऐंशी सत्याऐंशी ब्याऐंशी तेवीस.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.